सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. आज महाराष्ट्रातील त्याचबरोबर देशातील सर्वच बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरामध्ये चांगलीच वाढ पाहायला मिळत आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी म्हणावी लागेल. आणि मित्रांनो, यापुढच्याही काळामध्ये या महिन्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर जाणून घेऊ देशातील विविध राज्यातील विविध बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ देशातील प्रमुख बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिले राज्य आहे बिहार. बिहार राज्यातील जयनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये. या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर छत्तीसगड राज्यातील राजनंदगाव या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये. या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर गुजरात राज्यातील भरूच या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हरियाणा. हरियाणा राज्यातील गनौर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार रुपये, या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यातील कांगडा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये, या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर जम्मू आणि काश्मीर या राज्यातील परिमपोर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे रुपये, या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर कर्नाटक राज्यातील दावणगेरे या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे केरळ. केरळ राज्यातील मुरको या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे चार हजार रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढचे राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातील सोलापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे पाचशे रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये आणि महाराष्ट्रामध्ये कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पश्चिम बंगाल राज्यातील दुर्गापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि या ठिकाणी कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर त्रिपुरा राज्यातील विशालगड या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार चारशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटचे राज्य आहे ओडिसा. ओडिसा राज्यातील तुताबंधा या बाजार समितीमध्ये कांद्याला कमीत कमी दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार रुपये आणि ओडिसा राज्यामध्ये आज कांद्याला सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चार हजार रुपये प्रति क्विंटल.